नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी प्रतीक करंजकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं यूट्यूब चॅनल कोकणी वारसावर. तर मित्रांनो, आज आहे 15 ऑगस्ट. तर आज आपल्या अखंड भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि आज तो दिवस आहे आपल्या स्वातंत्र्याचा, 15 ऑगस्ट. हा आपण दरवर्षी मोठ्या उत्साहाने स्वागत म्हणजे साजरा करतो. तर आज आम्ही आलो आहे आमच्या शाळेत. तर हा जो आपला उत्सव आहे, हा आपला स्वातंत्र्य दिन आहे, तो आमच्या शाळेत कसा साजरा करण्यात येतो तो आता तुम्हाला दिसेल गेल्या आतमध्ये. तर आम्ही एक बऱ्याच दिवसांनी आलो आहे शाळेत. शाळेची घंटासुद्धा वाजली आहे, जुनी आठवणी ताज्या झाल्या. तर आता आम्ही जाऊ शाळेत आणि आतलं वातावरण कसं असेल आणि आज आपल्या शाळेतील 15 ऑगस्ट कसा साजरा होतोय तो तुम्हाला दिसेल. अजून एक मित्र येतोय, त्याला जरा उशीर झाला आहे. तर आता आम्ही आतमध्ये जातोय आणि हा जो आपला स्वातंत्र्य दिवस आहे तो सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे. आणि हा माझ्याकडून तुम्हाला आपल्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला आतमध्ये जाऊया आता आणि आपला जो 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस आहे तो कसा साजरा होतोय आमच्या शाळेत ते बघूया. आणि हा आमच्या शाळेचं नाव आहे स्वामी विवेकानंद हायस्कूल, मालाड ईस्ट. तर चला जाऊया. तर ही आमची शाळा आणि आतमध्ये काय काय तयारी चालू आहे आपल्या 15 ऑगस्टची ते आपण आता आतमध्ये जाऊन बघूया. सर्व शिक्षक आहेत. तर अशा प्रकारे इकडे लेझिम सुद्धा आहे आणि ही आमची शाळा एवढीच नाही, अजून आहे वरती. हे बघा, ही आमची सुंदर अशी शाळा आणि आम्ही कोणत्या वर्गात होतो ते पण तुम्हाला दाखवतो आता. आता थोड्याच वेळेत प्रमुख पाहुण्यांचं स्वागत होईल आणि त्यानंतर मग आपला जो हा आपला तिरंगा आहे तो फडकवण्यात येईल आणि आतमध्ये सगळे शिक्षक आणि जे आपले विद्यार्थी आहेत ते सगळे जमा झालेत. हा बघा, हा आमचा युनिफॉर्म असा होता, होताच म्हणता येईल, कारण आता आम्ही माजी विद्यार्थी आहोत. आणि झेंडा वंदना निमित्त म्हणजे आज 15 ऑगस्ट निमित्त आम्ही आलेलो आहोत. आणि सर्व मुलांनी सुंदर अशी तयारी करून आलेत. आणि इथे आमच्या मॅडम आहेत समोर, घाडे वगैरे मॅडम आहेत, नीलम मॅडम आहेत. आणि पहिली इथे आमची बालवाडी असायची, वरती जे आहे ते वरती स्टेज आहे तिथे बालवाडी असते, आता सुद्धा बालवाडी असते. आणि आता सुद्धा तिथे बालवाडी असते. इथे शटर ओपन झाले का असा मस्तपैकी मोठा हॉल होतो. आणि म्हणजे जेव्हा शाळा सुरू असते तेव्हा प्रत्येक वर्ग असतात, 1, 2, 3 असे प्रत्येक वर्गाची अशी विभागणी केलेली असते. तर आता आपण आता वरती जाऊया. आम्ही कोणत्या वर्गात होतो ते तुम्हाला मी दाखवतो. तर अशा प्रकारे आपल्या प्रमुख पाहुण्यांचं आगमन झालं आहे आणि आता त्यांचं औक्षण झाल्यानंतर आपल्या ध्वजारोहण कार्यक्रमाला सुरुवात होईल.
ज्यांनी शालांत परीक्षेमध्ये SSC board एक्झाममध्ये हायेस्ट स्कोअर केला आहे, त्यांनी हायेस्ट स्कोअर करून विजयाची पताका फडकवली आहे. तर आज त्यांना सुवर्ण संधी मिळत आहे. अतिथीगणांबरोबर त्यांनी आपले ध्वजारोहण करायचे आहे.
राष्ट्रध्वज सलामी देंगे, सलामी दो। ध्वज शुरू करेंगे, शुरू कर।
आरतीचे भारत माता की
जय, जय मातरम, मातरम.
मी आपल्या मान्यवरांना आणि अतिथींना अशी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावरचे आसन
स्वागतम. हर्ष बहु करितो आम्ही स्वागतम. सुस्वागतम, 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 सुस्वागतम. रामकृष्ण गुरुदेव वंदनम, शारदा माता महामाई वंदनम. रामकृष्ण गुरुदेव वंदनम, शारदा माता महामाई वंदनम. स्वामी विवेकानंद वंदनम, गुरुजन शत शत वंदनम. स्वामी विवेकानंद वंदनम, गुरुजन शत शत वंदनम. स्वागतम, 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 सुस्वागतम, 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 सुस्वागतम. मान्यवर जमले इथे भक्ती सोहळ्याला, बाळगोपाळांच्या कौतुक करण्याला. मान्यवर जमले इथे भक्ती सोहळ्याला, बाळगोपाळांच्या कौतुक करण्याला. भाव फुले फुलली ओ अश्रुनयनाला, गुरुजना वंदन अर्पण पुष्पमाला. भाव फुले फुलली ओ अश्रुनयनाला, गुरुजना वंदन अर्पण पुष्पमाला. स्वागतम, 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 सुस्वागतम, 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 सुस्वागतम. दीपज्योती ओवाळते पंचारती, दिव्यतानी मंगलमय सरस्वती. दीपज्योती ओवाळते पंचारती, दिव्यतानी मंगलमय सरस्वती. भारत माता तुझी पावन धरती, शुभदिनी गातो यश कीर्ती.
भारत माता मुझी पावन धरती, शुभ तिथी गातो उज्ज्वल यश कीर्ती. स्वागतम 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 सुस्वागतम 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 सुस्वागतम.
15 ऑगस्ट म्हणजे 79वा स्वातंत्र्य दिन आहे. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. आज आपण त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना विनम्र अभिवादन करूया. 15 ऑगस्ट हा एक राष्ट्रीय सण आहे. आपण हा सण अतिशय आनंदाने आणि उत्साहात साजरा करीत आहोत. या दिवशी राष्ट्रगीत तसेच झेंडावंदन म्हणतो. आजचा हा दिवस आपल्या भारतीयांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. पुन्हा एकदा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द इथेच संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
तर हा आमच्या शाळेबाहेरचं मैदान होतं इथे पहिलं. आता सगळं म्हणजे आता तरी आहे नाही, आता सगळं बंद झालंय. हे बघा, इथे ते पत्रे बित्रे लावलेत. इथे मोठं असं मैदान होतं आणि आता तिथे हे पूर्ण जंगल झालंय. सुंदर असा आपला निसर्गरम्य दृश्य दिसतो आमच्या शाळेच्या बाहेरून. आणि आता आम्ही कोणत्या वर्गात होतो तुम्हाला दाखवतो. तर आता आम्ही जातोय आमच्या जुन्या आठवणी ताज्या करायला. तर आमचा पहिलीपासून ते अगदी आठवीपर्यंत, म्हणजे आठवी आणि नववी अर्धी, कारण का नंतरला जेव्हा आमची सामायिक परीक्षा होती नववीची तेव्हा कोविड आला आणि कोविड नंतर जी शाळा सुटली ते मग सुटलीच. त्यानंतर आम्ही कधी आलोच नाही वर्गात बसायला. तर हे आमचा हा अनिकेत, हा प्रकाश, आम्ही तिघंच आलो आहे आज. तर शाळा आहे तशीच आहे. तर ह्या वर्गात आम्ही एक पहिलीला असताना बसायचो, पहिली ते चौथीपर्यंत ह्या वर्गात. परत हा जो समोर आहे की तुम्हाला दिसतोय, ह्या समोरच्या वर्गात आम्ही बसायचो. आता तिथे पहिल्या खिडक्या आणि दरवाजे नव्हते, आता आत खिडक्या आणि दरवाजे आहेत. आणि तो एक कोपऱ्यात एक वर्ग आहे.
या इथे एक वर्ग आहे, म्हणजे आम्ही सर्वच वर्गांमध्ये बसलो आहोत. हा बघा, इथे आता इथे नवीन प्रोजेक्ट रूम झाल्यासारखं झालंय. तर ही आमची अशी शाळा आणि वरती टॅरेसवर पण आम्ही होतो एक सातवी आठवीला. आणि आमचा तो वर्ग एक आमचा आठवीला तो वर्ग होता, तुम्हाला वर गेल्यावर दाखवतो आम्हाला. आणि आमचा चौथीला हा वर्ग होता, मला अजून आठवतंय, हा चौथीला वर्ग होता. तर इथे आता पार्टेशन टाकून त्याचे दोन वर्ग करण्यात आलेत. हा बघा, हा बघा, हा आमचा चौथीचा वर्ग होता, तिथे पार्टेशन टाकलंय, नाही तर मोठा भला मोठा असा वर्ग होता आमचा. तर आता या एका वर्गाचे दोन वर्ग बनवण्यात आलेत. तर आता आम्ही वरती जातोय. जेव्हा आम्ही आठवी, सातवी, आठवी, नववीला असताना जो आमचा वर्ग होता त्या वर्गात जातोय. आणि शाळेत असताना भरपूर मजा यायची. ते शाळा सोडल्यावर कळतं, सगळ्यांनाच कळतं, शाळा सोडल्यावरची मजा सगळ्यांना शाळा सोडल्यानंतरच कळतं. हा बघा, हा आमचा सातवी, आठवी, नववी आणि दहावीला तर आम्ही नव्हतो, कारण का कोविड होता, त्यामुळे आम्ही तिकडे, मी कोपऱ्यात बसायचो तिकडे आणि माझा मित्र इथे बसायचा आणि तो बंडे आहे ना प्रकाश, तो हे बघा इथे बसायचा या साईडला. थोडी चेंज झालाय थोडा. <laughs> तर हा आमचा वर्ग आणि आमचा फळा. सुविचार लिहायचो सकाळी, म्हणजे तो गट वेगळा होता, टीम वेगळी होती मुलांची, ज्यांचा सुंदर अक्षर होतं ते फळा लिहायचे आल्या आल्या. सुविचार, फळा, दिनांक, तारीख, वार, वेळ आणि जो का आपला टाइम टेबल असायचा त्या साईडला तो. आणि आता सगळीकडे डिजिटल, आता हे मॉनिटर लावलेत, म्हणजे आपली TVच आहे ही, ती लावण्यात आली आहे सगळीकडे, तेच आले. आता थोडा बदल झाला, तुम्हाला बोललो ना, सगळ्या वर्गांमध्ये अशा स्क्रीन आहेत त्या लावण्यात आल्या आहेत.